आज एक मानवतेच्या जातीने तुम्ही सर्वजण आला तिथे उन्हात थांबलात आणि जे तुमच्या हातात त्याचा तुम्ही आज उन्हामुळे सहारा घेतात तसेच माझे वडील आमच्या कुटुंबाचा नाही तर आमच्या पूर्ण गावाचा सहारा होते ते खूप वेगळे होते त्यांचं गेल्याचं दुःखातून आमचं गाव सावरू शकलं नाही आणि जे आरोपी आहेत त्यांनी म्हणजे त्यांची इतकी निर्गुण हत्या झाली आहे जे आरोपी असतील त्यांना मानवता का नसेल हा मला प्रश्न पडतोय आणि माझे वडील या पंढरपूरच्या वारी देत होते त्यांनी एकही वारी चुकवली नाही या पंढरपूरच्या वारीतून येऊन मी विठ्ठला पुढे साकडे घालते तुझ्या वारकऱ्यावर आज ही वेळ का आली आहे तू लवकरात लवकर न्याय दे आणि जे कोणी आरोपी असतील त्यांना फाशीची शिक्षा दे पण पण काय करा त्यांनी इतकी क्रूरपणे माझ्या वडिलांची हत्या केली आणि माझे वडील हे हो म्हणजे खूप वेगळे होते शारदाबाईंच्या पोटी जन्म घेतलेला एक माणूस ते माझे वडील होते त्यांनी समाजासाठी झुंजले समाजकार्य केलं आणि शेवट सुद्धा हा त्यांना समाजासाठीच गेलाय मला एक खंत वाटते त्यांना लवकर का न्याय मिळत नाही पोलीस प्रशासन काय करते आणि हा जो न्याय आणि तो हे मागे आणि तुम्ही जसे आमच्या सोबत आहात तसे कायम राहा तेवढीच अपेक्षा करते धन्यवाद धन्यवाद वैष्णवी या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही तुला अखंड मराठा समाज असेल बहुजन समाज असेल या ठिकाणी शब्द देतो की तुझे जे आश्रू आहे हे आश्रू कधीच वाया जाऊ दिले जाणार नाही आणि तुझ्या वडिलांना न्याय दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही कारण तुझ्या वडिलांची जागा आम्ही घेऊ शकत नाही परंतु तुझ्या डोक्यावर हा अखंड मराठा समाज आणि बहुजन समाज कायम तुझ्या डोक्यावर मायेचा हात ठेवल्याशिवाय राहणार नाही महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाईम टुडे टी सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि क्लिक करा